सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. आठ मार्च जागतिक महिला दिन. मुलगी, आई, आजी, पत्नी, बहीण, समस्त महिला भगिनींना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या भारत मातेला परकीयांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी, समाजाचा उद्धार करण्यासाठी, तसेच भारतभूचे भविष्य उज्ज्वल घडवण्यासाठी भारतातल्या वीरांगणा जिजाऊ मासाहेब, ताराराणी, झाशीची राणी लक्ष्मीबाई, सरोजिनी नायडू, सावित्रीबाई फुले, पंडिता रमाबाई, अहिल्याबाई होळकर, विजयालक्ष्मी पंडित, रमाबाई रानडे, आनंदीबाई जोशी, कल्पना चावला, इंदिराजी गांधी अशा अनेक कर्तृत्ववान महिला भगिनींनी आपल्या भारतभूसाठी आपलं आयुष्य खर्ची घातलं. या सर्व भारत कन्यांचा आपणा सर्वांना सार्थ अभिमान आहे. कोमल है कमजोर नहीं, शक्ति का नाम नारी है, जग को जीवन देने वाली मौत भी तुझसे हारी है. पुनश्च एकदा जागतिक महिला दिनानिमित्त समस्त महिला भगिनींना कोटी कोटी शुभेच्छा, अनंत शुभेच्छा.
तेजाच्या नवज्योती आम्ही सह्याद्रीच्या ज्योती, स्वयंभू आम्ही स्वयंप्रकाशित. तेजाच्या नवज्योती आम्ही सह्याद्रीच्या ज्योती, स्वयंभू आम्ही स्वयंप्रकाशित. तेजाच्या नवज्योती आम्ही देशाच्या नवज्योती. तेजाच्या नवज्योती आम्ही देशाच्या नवज्योती.
पुराणकाली फिरून येऊ इतिहासाचा फेरा, जिथे जिथे या शूर स्त्रियांचा स्वाभिमानी तोरा. तूच लक्ष्मी सरस्वती तू, पार्वती सीता तूच, तूच इंदिरा तूच अहिल्या, झाशीची राणीही तूच, महिषा मर्दिनी तूच, अर्धनारी नटेश्वराची अर्धांगिणीही तूच. सखे तुझी ग रूपे वेगळी, शक्ती तुझी न्यारी, संसाराच्या कर्तव्यासह आकाशात घेतेस उंच भरारी. भगिनी, माता, पत्नी, मुलगी, तू घे संसारातील गुरु, कर्तृत्वाने तुझ्या राहू दे सदा प्रगतीची गाडी सुरू.
किती काळ गेला युगे युगे गेले किती, किती काळ गेला युगे युगे गेले किती, तरी सावल्यांना का उन्हाची भीती, विसरू नको धगधगती आग, नारी तू मशालीची धगधगती आग. अंबे जाग दुर्गे जाग, नव्या युगातील नारी जाग. अंबे जाग दुर्गे जाग, नव्या युगातील नारी जाग.
सहनशील, दयाशीलता, निरपेक्षता, परोपकारिता, कार्यशीलता, प्रामाणिकता याप्रमाणेच सौजन्यता, सुहृदयता, वात्सल्यता या सर्व गुणांचे मूर्तिमंत प्रतीक म्हणजेच स्त्री, महिला. प्रत्येक घरामध्ये ती कोणाची तरी आई असते, कोणाची तरी ताई असते, कोणाची पत्नी असते, कोणाची मुलगी असते, कोणाची काकी असते, मावशी असते, बहीण असते. या ना त्या नात्याने घरात वावरत असते. तिला स्वतःचं मात्र अस्तित्व नसतंच जणू. तसं पाहिलं तर प्राचीन काळी गार्गी, मैत्रेयी, लोपामुद्रा विद्वान स्त्रिया होऊन गेल्या. त्यांनी वेदांचा अभ्यास करण्याचं आपलं मत मांडलं. अगदी अनेक निवडीचे अधिकार होते त्यांना. नंतरच्या काळात मात्र पुरुषाने चरितार्थासाठी बाहेर पडावे आणि पत्नीने चूल आणि मूल सांभाळावे असा नियम घालून दिला. साहजिकच कमावता म्हणून पुरुषाचा वर्चस्मा सतत वाढत राहिला आणि बिनकमावती स्त्री म्हणून तिला बुद्धिहीन ठरवून तिला दुय्यम दर्जा देण्यात आला. स्त्री पुरुषाची दासी, मालमत्ता आणि उपभोगाचे साधन बनली आणि तेथूनच स्त्रीच्या मानसिक शारीरिक छळाला सुरुवात होऊन बालविवाह, सतीची चाल, बुरसटलेल्या रूढी परंपरांची जोखड, अज्ञानत्व यांनी ती महिला आणखी दबूनच गेली. तिची दयनीय शोषित पीडित अवस्था महात्मा ज्योतिराव फुले, महर्षी कर्वे, राजा राममोहन रॉय या सर्व स्त्री शिक्षणाच्या पुरस्कर्त्यांनी जाणली. त्या अबलेची वेदना जाणून तिला शिक्षणाची द्वारे खुली केली. विधवा विवाह, सतीबंदी, मुलींचे शिक्षण, स्वावलंबन, साक्षरता यांना त्यांच्या आयुष्यामध्ये प्राधान्य दिलं. मा जिजाऊ साहेब, अहिल्याबाई, पंडिता रमाबाई, आनंदीबाई जोशी, विजयालक्ष्मी पंडित, सरोजिनी देवी नायडू, मदर तेरेसा, इंदिराजी गांधी, किरण बेदी, प्रतिभाताई पाटील आणि आत्ताच्या भारताच्या राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मू ही महान भारतीय स्त्रीरत्न निर्माण झाली. आपण केवळ आठ मार्च महिला दिन म्हणून या महिलांचा आपण सन्मान करतो, आदर करतो, पण तसं न करता त्यांना नित्याचं आदराचं स्थान देऊया, त्यांना सन्मान देऊया, कारण स्त्रीशिवाय घराला घरपण अपूर्णच. त्यांचं संरक्षण करूया. मुलगा एक घराचा वंशाचा दिवा असतो, पण मुलगी दोन घराची वंश ज्योती असते. आठ मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिन नुसता साजरा करायचा नाही, तर स्त्रियांवरील होणारे अन्याय, अत्याचार, आर्थिक सामाजिक स्तरावरील शोषण तसेच निरक्षरता, दुय्यम दर्जा या सर्व विषयावर आवाज उठवूया. महिलांना संरक्षण देऊया, त्यांना हक्काचं जीवन जगायला मिळू द्या, त्यांना आपलं अस्तित्व सिद्ध करण्याची संधी देऊया. स्त्री ही क्षणाची पत्नी असली तर अनंत काळाची माता आहे.
जगाची उद्धारक आहे. जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच राष्ट्राला उद्धारी. या स्त्रीला शिक्षणाचा, समानतेचा, स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचा, आरोग्यपूर्ण राहण्याचा, स्वयंसंपत्तीचा तिला हक्क मिळावा आणि ते हक्क देखील तुडवले जाऊ नयेत याची खबरदारी घ्यायला हवी. सध्याच्या समाजातील मुलीबाबतचे बुरसट विचार मनातून काढून टाका. मुलगी म्हणजे परक्याचं धन हा विचार मनातून काढून टाका. मुलगी आहे कळल्यावर तिला संपवणारे, तिला जगायचा हक्क नाकारणारे, कळी उमलण्याआधीच खुडून टाकण्यात पत इतकी दगडमनं झालीत आपली. का नाही समजत तुम्हाला तिच्या आईच्या वेदना? का ऐकू येत नाही तिचा दाबून ठेवलेला श्वास? कसला हिशोब मांडता आहात तुम्ही जिवंत माणसाचा? तिच्यासाठी काहीच न करण्यात का तुमची मन दगडी झालीत? अरे जगू द्या ना तिला, शिक्षणाचं आकाश द्या तिला, मग बघा तिची गरुड झेप. तिचं यश म्हणजे तुमचंच यश आहे रे. ती तुमची वृद्धापकाळची काठी बनेल, प्रेमाची पखरण करेल. पण तिला जगू दिले तर अरे तीच तुम्हाला आनंद देईल, तीही जगेल आणि तुम्हालाही जगवेल. म्हातारपणीची तुमची आधार तीच असेल. म्हणून मुलगी हे दुसऱ्याचं धन हा भ्रम मनातून काढून टाका आणि मुलाबरोबर मुलीचाही सांभाळ करा. अपोट आहे तिचंच, रक्तमांसही तिचं, नऊ महिने नऊ दिवस वागवायचंही तिनंच, गर्भारपणाची अवघडले पण पेलायचंही तिनं, प्रसूती वेदनांना सहन करून नव्या जीवाला जन्माला घालायचं तिनं, सगळं करायचं तिनं आणि तिच्या पुढं नाव लावायचं आपण. इकडे आड तिकडे विहीर असताना सुद्धा तारेवरची कसरत करीत संसाराचा तोल सांभाळायचा तिनं. मग तिनं सन्मानाचं जीणं जगायला नको का? कैक गोष्टीमध्ये तिनं आपलं अस्तित्व सिद्ध केलंय, पण आपण मानायला कुठं तयार आहोत? याला कोणी उत्तर देईल का? स्त्री विना कधी वंश वाढेल का? नाही ना. मग वंशाचा दिवा झालं हो कोण? मुलगीच ना. मुलगीच खरा वंशाचा दिवा, म्हणून तिला जगू द्या आणि तुम्हीही जगा.
सरली काळ रात्र झाली पहाट नवी कोरी, सरली काळ रात्र झाली पहाट नवी कोरी, पहाट नवी कोरी. उठ उठ नारी आता घे ग तू भरारी, उठ उठ नारी आता घे ग तू भरारी, घे ग तू भरारी, घे ग तू भरारी.
मुलीचा सांभाळ करा, मुलीच्या जन्माचं स्वागत करा, उत्सव करा तिच्या जन्माचा. नारी जातीचा उद्धार करूया, मुलीचा सांभाळ करूया. सध्याच्या काळात मुलांपेक्षा मुलीच अग्रेसर ठरत आहेत प्रत्येक कर्तृत्वामध्ये. कोणत्या क्षेत्रामध्ये आज मुली नाहीत सांगा? मग तिला तिचा सन्मान आपण मिळवून द्यायलाच हवा. नारी जातीचा सन्मान करायला हवा, केवळ आजच्या आठ मार्चच्या दिवशी नाही तर निरंतर सदानकदा. कारण आपलं आयुष्य सुद्धा स्त्रीशिवाय अपूर्णच आहे.
आपल्या यशस्वीतेचा खरा वाटेकरी ही स्त्रीच असू शकते, आईच्या रूपानं, बहिणीच्या रूपानं, पत्नीच्या रूपानं. मग तिला तिचा सन्मान द्यायला नको का? तेव्हा एकूणच सर्वांनाच मी कळकळीची विनंती करतो, मुलीच्या जन्माचं स्वागत करा, मुलीचा सांभाळ करा. केवळ मुलगाच नाही तर मुलगी सुद्धा दोन्ही घरच्या वंशाचा कुलदीपक असते, हे ध्यानी धरा आणि तिला सन्मानानं वागवूया. या विश्वातील समस्त नारीला, मुलगीला, बहिणीला, आईला, आजीला, पत्नीला, ताईला, दिदीला, काकीला, मावशीला, सगळ्याच महिला भगिनींना महिला दिनाच्या उदंड शुभेच्छा.
बदलली ती दुनिया आता बदलला ग काळ. मनगटाने तुझ्या तू लिहिले भाळ. तुटू नको आता मागे हटू नको तू, तुटू नको आता मागे हटू नको तू. प्रतिपदेचा चंद्र तू, नारी तू महान, नारी तू महान. अंबे जाग दुर्गे जाग, नव्या युगातील नारी जाग. अंबे जाग दुर्गे जाग, नव्या युगातील नारी जाग.